मंगळवेढा शहरातील हिंदू मुस्लिमांच्या ऐक्याचं प्रतीक असलेल्या गैबीपीर उर्साच्या कार्यक्रमाची जबाबदारी हिंदू धर्मियांच्या हाती देण्यात आली आहे. हिंदू मुस्लिमांचा हा एकोपा जातीयवादाला मुठमाती देणारा असून दिनांक 30 जानेवारी ते 4 फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या या उर्सामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती उरूस कमिटीचे सरपंच महेश हजारे यांनी दिली. पहिल्याच दिवशी कळसाची भव्य मिरवणूक व देवाचा गंध कार्यक्रमाचं उद्घाटन ज्येष्ठ नेते बबनराव बावताडे यांच्या हस्ते व माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांच्या अध्यक्षतेखाली झाले. उपविभागीय अधिकारी BR माळी, तहसीलदार मदन जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, मुख्याधिकारी चरण कोल्हे, पोलीस निरीक्षक महेश डवान, अनिल पाटील, मौलाना केसर पाशा, हजरत अफीज वखारी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. उर्सादरम्यान शोभेचे दारुकामाचं महाप्रसादाचे वाटप, जंगी कव्वाली, राधा पाटील मुंबईकर यांचा नृत्य कार्यक्रम, जंगी कुस्त्या असे कार्यक्रम होणार आहेत. तर दिनांक 4 फेब्रुवारी रोजी मौलूद शरीफ यांच्या कुराणखानी कार्यक्रमानं सोहळ्याची सांगता होणार आहे. माजी सभापती सोमनाथ अवताडे, माजी नगरसेवक अजित जगताप, प्रवीण खवताडे, सोमनाथ बुर्जे, धनश्री परिवाराचे संस्थापक शिवाजीराव काळुंगे, रतनचंद शहा बँकेचे अध्यक्ष राहुल दादा शहा, ॲडव्होकेट बिराप्पा जाधव, नामदेव शिंदे, आमदार समाधान अवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारिक, माजी उपनगराध्यक्ष चंद्रकांत घुले, आमदार अभिजित पाटील, ॲडव्होकेट सुजित कदम, मनसे नेते दिलीप धोत्रे, युवा उद्योजक राहुल ताट, भगीरथ भालके, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष सिद्धेश्वर अवताडे, सोमनाथ माळी, राहुल वाकडे, प्रशांत गायकवाड, अवताडे शुगरचे चेअरमन संजय अवताडे, भैरवनाथ शुगरचे उपाध्यक्ष अनिल सावंत, दामाजी संस्थेचे अध्यक्ष विष्णुपंत अवताडे असे मान्यवर उर्सातील विविध कार्यक्रमांना हजेरी लावणार आहेत. Shivshahi News प्रतिनिधी राज सारवडे, मंगळवेढा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.